नमस्कार. आता अनंत चतुर्थी येत्या सहा सप्टेंबर शनिवारी येत आहे. तर या दिवशी अनंत चतुर्थीची पूजाविधी कसा करावा, तसेच अनंत चतुर्थी दिवशी कोणाची पूजा करावी, अनंत चतुर्दशीचे धार्मिक महत्त्व, तसेच त्या दिवशी दानाला काय महत्त्व आहे, कशाचे दान करावे, परंपरा, पूजा पद्धती आणि अनंताची मागचा इतिहास ही स पूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया आजचा व्हिडिओ. त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि माझे जास्तीत जास्त व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आणि नवनवीन व्हिडिओजना लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि तुम्हाला अजून कशाबद्दल धार्मिक माहिती हवी असेल, तसेच कोणत्या प्रकारचे व्हिडिओ मी बनवावे असं तुम्हाला वाटत आहे, तर तुम्ही ते कमेंट करून मला जरूर कळवा. अनंत चतुर्दशी या सणाला एक विशेष आध्यात्मिक असा अर्थ आहे. महत्त्वपूर्ण सणांपैकी एक सण म्हणजे अनंत चतुर्दशी. भाद्रपद शुद्ध चतुर्दशीला साजरी केणार साजरी केली जाणारी ही अनंत चतुर्थी भगवान विष्णूंच्या अनंत रूपाची पूजा करण्याचा दिवस मानला जातो. या दिवशी लोक सुख, समृद्धी आणि शांतीची कामना करत आपल्या आयुष्यातील अडचणी दूर होण्यासाठी अनंताची पूजा करतात. अनंत चतुर्दशीचे धार्मिक महत्त्व काय आहे? तर अनंत चतुर्थीचा इतिहास महाभारतापर्यंत जातो. असे मानले जाते की धर्मराज युधिष्ठिरने भगवान श्रीकृष्णाच्या सल्ल्याने अनंताची पूजा केली होती. यामुळे त्याचे सर्व दुःख दूर झाले. अनंत म्हणजे असीम, अंतहीन, जो कधीही नष्ट होत नाही. त्यामुळे अनंत चतुर्दशीचा संदेश म्हणजे विश्वास, सातत्य आणि श्रद्धा. या दिवशी भक्त भगवान विष्णूची पूजा करतात आणि त्यांच्या उजव्या हाताला चौदा गाठींचा अनंत धागा बांधला जातो. या गाठी चौदा लोकांचे किंवा चौदा विद्या गुणांचे प्रतीक मानले जाते. स्त्रिया डाव्या हातात तर पुरुष उजव्या हातात हा दोरा बांधतात. पूजा झाल्यावर चौदा दिवस तो धागा हातात राहतो आणि नंतर पवित्र जलप्रवाहात तो विसर्जित केला जातो. Ganesh visarjan आणि अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशी ही गणेश उत्सवाची सांगता करणारी एक तिथी आहे. महाराष्ट्रात लोकमान्य टिळक यांनी सार्वजिक सार्वजनिक गणेश उत्सवाची प्रथा सुरू करून दिली आणि त्यानंतर या दिवसाचं महत्त्व अधिक वाढलं. या दिवशी फक्त घरच्या नाही तर अनेक मोठ्या मोठ्या मानाच्या गणपतीचे व मंडळाच्या गणपतींचे विसर्जन केले जाते.
आता अनंत चतुर्दशीची पूजा पद्धती आपण जाणून घेणार आहोत. अनंत चतुर्दशीच्या दिवशी उपासक पवित्र स्नान करून घर स्वच्छ करतात. नंतर पंचामृताने भगवान विष्णूंची पूजा केली जाते. यासाठी तांदूळ, फळे, दुर्वा, कमळ, फुले आणि अनंतसूत्र अर्पण करून विष्णूंचा आशीर्वाद मागितला जातो. काही ठिकाणी या दिवशी विशेष अनंत व्रतकथा देखील सांगितली जाते आणि घरात प्रसाद वाटला जातो. गणेश विसर्जनाच्या दिवशीच हा दिवस आल्यामुळे अनेक कुटुंबामध्ये या दोन्ही पूजा एकत्र पार पाडल्या जातात. त्यामुळे भक्तीचा आणि भावनेचा संगम या दिवशी दिसून येतो. या दिवशी केलेल्या दानाला विशेष असे महत्त्व आहे, जे चिरकाल टिकते, अनंतापर्यंत जाते, असे दान आपण या दिवशी जरूर करावयाचे आहे. तर दान कशाचे करावयाचे? तर गरजू लोकांना अन्न, वस्त्र, निवारा यासाठी लागणाऱ्या वस्तू, त्यांना गरजेच्या वस्तू, कपडे, तसेच शिक्षणासाठी काय आवश्यक असतील त्या वस्तू या दिवशी नक्की दान करावयाच्या आहेत. अनंत चतुर्दशी हा सण येत्या शनिवारी साजरा केला जाणार आहे. या दिवशी भक्त हातात चौदा गाठींचा अनंताचा धागा बांधून सुख आणि समृद्धीची कामना करतात. तर अशा प्रकारे आपण देखील ही अनंत चतुर्दशी विष्णूंची पूजा करून अनंताचा धागा बांधून साजरी करावयाची आहे. आजच्या व्हिडिओतील माहिती कशी वाटली हे मला कमेंट करून जरूर कळवायचं आहे. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.